नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बांबूच्या कोंबाची भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्हाला कोणत्याही मोठ्या मार्केटमध्ये मिळेल. तुम्हाला अशी बांबूचे कोंब तरी मिळतील किंवा तुम्हाला बांबूचे कोंब कट केलेले मिळतील. असा वाटा ठेवलेला असतो, तो तुम्ही घरी आणा, त्याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणे करा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे बांबूचे कोंब आहेत ना ते कापून घ्यायचे. तर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे कापायचे. तर कापण्यासाठी आपल्याला इथे आधी पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि त्यानंतर कापायला घ्यायचं आहे. यातला एक कोंब मी घेते आणि तुम्हाला समजा असे गोल जर हवे असतील तर तुम्ही असे गोल वगैरे कापा, पण मी अशी बारीक चिरणार आहे. यामध्ये तुम्ही काळे वाटाणे, चणे किंवा वाल काहीही टाकू शकता किंवा नॉनव्हेज खात असाल तर कोळंबी देखील घालू शकता. खूप छान होती ही भाजी, एकदा घरी तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर याप्रमाणे मी बारीक करून घेणार आहे. तर अगदी बारीक चिरायची अशी, किंवा मी सांगितल्याप्रमाणे गोल चकत्या केला तरी चालेल, तुम्हाला जशी आवडेल तशी करा. तर बाकीचा राहिलेला जो कोंब आहे तोही याप्रमाणे मी बारीक चिरून घेणार आहे. तर इथे आता बारीक करून झालेलं आहे, तर या पाण्यात टाकायचं आहे. त्यानंतर परत असाच आपल्याला हा कोंब कापून घ्यायचा आहे आणि जिथे जून आपल्याला असं लागेल थोडंसं ते भाग घ्यायचा नाही, फक्त कोवळाच कोंब घ्यायचा. बघा इथे पण जून आहे, इथे सुद्धा जून लागत आहे, इथे कोवळा आहे तिथपर्यंत घ्यायचा आणि हा टाकून द्यायचा आहे आणि आपण असे बारीक करून घ्यायचं आहे. हा बांबूचा कोंब कापताना सुरीला अगदी चांगली धार काढून घ्यायची तरच हा कापला जाईल. पण एवढा पण हा जून नाही आहे, कारण कोवळा आहे आणि इथे कोवळाच आपल्याला बांबूचा कोंब घ्यावा लागतो, नाहीतर भाजी शिजायला खूप वेळ लागेल, म्हणून कोवळा तुम्ही बघून आणा. तर आपली इथे भाजी आता बारीक चिरून झालेली आहे. आता ही भाजी आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी आपली धुवून झालेली आहे. आता यामध्ये पाणी टाकूया. आपण ही भाजी कुकरमध्ये करतोय कारण या भाजीला खूप वेळ लागतो शिजायला. मी आधी तुम्हाला सांगितलंय, जर तुम्ही कढईमध्ये शिजवणार असाल तर मग तुम्ही कमीत कमी 45 मिनिटं तरी मध्यम आचेवरती शिजवा. तर इथे 1.5 तांब्या मी भरून पाणी घातलेलं आहे. आता हा डबा आपण उचलून कुकरमध्ये ठेवूया आणि या कुकरच्या आपल्याला 6 शिट्ट्या तरी करून घ्यायचे. 6 शिट्ट्या झाल्यानंतर परत एकदा बघा झाली आहे की नाही भाजी, आणि परत 2 शिट्ट्या काढून घ्या जर नाही झाली असेल तर. तर आता मी इथे 6 शिट्ट्या आधी काढून घेते. गॅसची आच इथे मोठी करायची आहे.
तर इथे बघा, आता कुकरची वाफ गेल्यानंतर मी हा डबा काढून घेतलेला आहे आणि याचा रंग देखील बदललेला आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे बघा, याचा रंग पूर्ण बदललेला आहे. आता ही भाजी आपण गाळून घेऊया. पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. तर इथे पाणी मी पूर्ण काढून टाकलेलं आहे आणि अशी गाळणीमध्ये 2 मिनिटं ठेवलेली भाजी आता थोडीशी गरम आहे, पूर्ण थंड झालेली नाही. तेव्हा गरम असताना आपल्याला पिळून घ्यायचे, पण अगदी गरम असताना पण घेऊ नका, थोडी गरम असताना पिळून घ्यायचे, कारण या भाजीचं पाणी थोडं तुरट असतं म्हणून गाळून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे पिळून घ्यायचे. थोडीशी हाताला माझ्या गरम लागत आहे, पण आपल्याला गरमच घ्यायचे. ही भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच मिळते, मग तुम्ही खेडेगावात असाल किंवा शहरात असाल तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला ही भाजी मिळेल. आणि पावसाळ्यामध्येच ही भाजी जर तुम्ही कराल ना तरच चवदार होईल. तेव्हा फ्रीजमध्ये ठेवून इतर वेळेला अशी करू नका, म्हणजे कोणत्याही महिन्यात करू नका, कारण चवीला एवढी फारशी चांगली होणार नाही. तेव्हा पावसाळ्यातच करा. तर आता पूर्ण भाजीचं पाणी काढून मी टाकलेलं आहे आणि पाणी आता टाकून द्यायचं आहे. तर आता आपण भाजी करायला घेऊया. आपण ही भाजी कोकणी पद्धतीने करणार आहोत, तर त्याप्रमाणेच मी साहित्य तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये 4 मोठे चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडं या भाजीला जास्तच लागतं म्हणून मी थोडंसं जास्तच तेल घातलेलं आहे. तेल आता इथे गरम झालेलं आहे, तेव्हा यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायची आहे, लसूण घालायचे 4 मोठ्या पाकळ्या, तर मी अशा बारीक करून घेतलेल्या आहे. लसणीचा थोडा रंग बदलला की यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर इथे अर्धा कांदा मी लहानसा घेतलेला आहे, तो बारीक करून घेतलेला आहे याप्रमाणे. तर कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडा रंग बदलत आला की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर अर्धा चमचा मी हळद घातले, 1 चमचा लाल तिखट घालत आहे. इथे घेतलेला तिखट मी थोडासा तिखटपणाला कमी आहे म्हणून मी 1 चमचा घेतलेला आहे, तर तुम्ही त्यानुसारच तिखट घाला. जर तुमच्याकडे जास्त तिखट असेल तर कमी घाला. तर मसाले आता या तेलामध्ये थोडे परतून घेऊया. मसाले तेलात परतवले की यामध्ये एक लहानसा टोमॅटो घालायचा आहे, 2-3 कोकमही घालायचे लहानसे. ही भाजी आपण कोकणी पद्धतीने करतोय तेव्हा कोकम अवश्य घाला. तर मसाले आणि टोमॅटो परतवून झालं की यामध्ये आपल्याला कांद्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. कांद्या खोबऱ्याच्या वाटणाचा मी व्हिडिओ आधीच चॅनलवरती दाखवलेला आहे, नाही पाहिला असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती पहा. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे वाटण घातलेलं आहे. आता परतून घेऊया.
तर एखाद मिनिटभर आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची आग मध्यमच ठेवा. आता वाटणाने थोडंसं तेल सोडायला सुरुवात केली की मग आपल्याला भाजी यामध्ये घालायची आहे. तर भाजी घालण्या अगोदर यामध्ये आपण गरम मसाला घालूया 1 चमचा. आता यामध्ये भाजी टाकायची आहे. आता एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घाला, पण मी नाही घालणार, मी सुकीच भाजी ठेवणार आहे. तर भाजी आता इथे चांगली एकजीव झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता परत एकदा छान असं मिक्स करून घ्या. तर आता इथे छान मिक्स झालं. आता यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता इथे 1 मिनिट झालेलं आहे. आता ही भाजी थोडीशी परतवून घेऊया. ही भाजी शिजवताना कुकरमध्ये मला 8 शिट्या काढाव्या लागल्या, कारण ही भाजी लवकर शिजत नाही. तर आपली भाजी झालेली आहे. गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. तर अशी पौष्टिक चवदार पावसाळ्यात केली जाणारी आणि पावसाळ्यामध्येच मिळणारी बांबूच्या कोंबाची भाजी तयार आहे. तर आता आपली वेळ झाली इथेच रजा घेण्याची. परत भेटूया पुढच्या रेसिपीबरोबर. व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.